Iran आणि इस्रायल आणि युक्रेन रशियामधील संघर्षाच्या पार्श्वभूमीवर जागतिक स्तरावर युद्ध पेटू शकतं अशी परिस्थिती निर्माण होत असल्याची चिंता केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी व्यक्त केलेली आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये मानवतेचं रक्षण करणं कठीण आहे आणि त्यामुळे या सगळ्या प्रश्नावर जागतिक स्तरावर चर्चा होणं गरजेचं असल्याचं गडकरी म्हणाले. नागपुरातील डिफेन्स संदर्भात लिहिलेल्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यामध्ये केंद्रीय मंत्री Nitin Gadkari बोलत होते.
На нахуй, оце влупило.
Iran आणि इस्रायलच्या मध्ये सुरू असणारं युद्ध, युक्रेन आणि रशियामध्ये सुरू असणारं युद्ध आणि या दोन्ही युद्धांच्या पार्श्वभूमीवर कधी पण जागतिक युद्ध पेटू शकतं अशी स्थिती निर्माण झाली आहे. या सगळ्या याच्यामध्ये मानवता जी आहे तिचं रक्षण करणं खूप कठीण आहे आणि अनेक वेळा या मिसाईल्स ज्या आहेत या विशेषतः नागरिक एरियावर देखील त्याचा अटॅक होतो आहे. यातून जगासमोरच काही गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत. या सगळ्या प्रश्नावर विश्वस्तरावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे.